तुळशीची पाने. तुळशीची दोन तीन ताजी पाने सकाळी रिकाम्या पोटी चघळल्यास तोंडातील दुर्गंधी कमी होते. तुळशीचे औषधी गुण तोंडातील जंतू नष्ट करण्यास मदत करतात आणि श्वास स्वच्छ ठेवतात. लिंबू पाणी. एका ग्लास पाण्यात अर्धा लिंबाचा रस मिसळून सकाळी प्यायल्यास तोंडाचा वास कमी होतो. लिंबातील आम्ल पचन सुधारते आणि तोंडातील कोरडेपणा कमी करून दुर्गंधी दूर करते.
सर्दी खोकला. आल्याचा छोटा तुकडा ठेचून त्यात मध मिसळून दिवसातून दोन तीन वेळा घ्या. हळदीचे दूध रात्री पिणेही उपयोगी ठरते. वाफ घेतल्याने छातीतील कफ सैल होतो आणि श्वास मोकळा होतो. घसा दुखणे. कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या करा. हळद आणि मध एकत्र करून चाटल्याने घशातील सूज व जळजळ कमी होते. अपचन. जेवणानंतर थोडे ओव्याचे दाणे चावून खा किंवा ओव्याचे पाणी प्या. जिरे पाण्यात उकळून पिणेही पोट हलके ठेवते. Gas acidity. थंड दूध किंवा केळी खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. बडीशेप चावून खाल्ल्यास गॅस कमी होण्यास मदत होते. डोकेदुखी. कपाळावर चंदनाचा लेप लावणे किंवा तुळशीचा रस थोडा घेणे उपयोगी ठरते. पुरेशी झोप आणि पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. दातदुखी. लवंग चावून धरल्यास किंवा लवंग तेल कापसावर लावून दुखऱ्या दाताजवळ ठेवल्यास वेदना कमी होतात. कोमट मिठाच्या पाण्याने गुळण्या करणेही फायदेशीर. त्वचेवर पुरळ किंवा खाज. निमची किंवा कडुनिंबाची पाने उकळून त्या पाण्याने अंघोळ करा. हळद आणि चंदनाचा लेप लावल्याने खाज आणि सूज कमी होते. पोटदुखी. हिंग पाण्यात मिसळून नाभीभोवती लावल्यास आराम मिळतो. गरम पाण्याची पिशवी पोटावर ठेवल्याने वेदना कमी होतात.